मी आता वाशीतील सिडको एक्झिबिशन सेंटरमध्ये आहे. मुंबईमधले आंदोलक त्यांची व्यवस्था इथं वाशीतील सिडको एक्झिबिशनमध्ये केलेली आहे. आपण पाहू शकता की इथं आंदोलक स्वतःच्या मोबाईलमधली टॉर्च बॅटरी लावून इथे जेवण करत आहेत. त्यांनी स्वतः बनवलेलं जेवण आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांच्या नक्की व्यथा काय आहेत. काका, काय सांगाल की तुमच्या काय व्यथा आहेत नेमक्या?
आमच्या व्यथा आम्ही कित्येक वर्ष झाले शासनापुढे मांडायलो, आणखी पण शासनाला त्या समजून राहिल्या नाहीत. आम्ही आमची अडचण काय नाही, आमच्या व्यथा शासनाला माहीत आहे. आमच्या पाटलानं आम्हाला सांगितलं 40-50 किलोमीटरच्या आत कुठे पण राहा, कुठे खा, कुठे झोपा, पण सकाळी तिथं हजर व्हा. आमचे पाटील आमच्या उपोषणाला बसलेले आहेत. आम्ही आमची व्यवस्था स्वतः केलेली आहे. आम्ही काय कोणाच्या जीवावर अवलंबून नाही. आम्ही आमच्या स्वखर्चानं आलो, आम्हाला काय कोणा रुपया दिला नाही. आम्ही आमच्या स्वखर्चानं आलो, आम्ही आमचं करायलो. आमचा गॅस आहे, आमचं सगळं सर्व भांडवल आहे बघा. आम्ही आमचं करायलो, आम्ही आमचं खायलो. सोबत आमच्या पाटलानं आम्हाला सांगितलं, जोपर्यंत आपल्याला आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आपण त्याच्या बाजूला राहायचं. ते तिथं आझाद मैदानावर बसलेले आहेत, आम्ही आमच्या बाजूला राहून खाऊन राहिलो इथं, असं आमच्या पाटलानं आम्हाला सांगितलं आहे.
नक्कीच जरांगे पाटलांनी जे सांगितलेलं आहे त्यांचा ते शब्द पाळणार आहेत असं यांचं आंदोलक जे आहेत त्यांचं म्हणणं आहे. आपल्यासोबत आणखी काही आंदोलक आहेत. दादा, काय सांगाल की जरांगे पाटील या आधीसुद्धा इथे आले होते, पण त्यांना वाशीमध्ये म्हणजे नवी मुंबईच्या वेशीवरती त्यांना अडवण्यात आलं होतं आणि त्यांना निवेदन लेखी पत्र दिले होतं, हमीपत्र, तरीसुद्धा तुम्हाला पुन्हा यावं लागलं आहे.
सर, हे सरकार कुठतरी मराठा समाजाची दिशाभूल करते. या अगोदर पण एकदा त्यांनी वाशीमध्ये आमची दिशाभूल केली होती. पण कोणत्याही गोष्टीचा संयम असतो. मराठा समाजाचा संयम कुठेतरी संपलेला आहे. शासनाला लोकमतच्या माध्यमातून माझी हात जोडून विनंती आहे की तुम्ही अजून मराठा समाजाचा अंत बघू नका, नसता तुम्हाला पळता भुई थोडी कमी पडत. हे माझं लोकमतच्या माध्यमातून सांगणं आहे तुम्हाला. आमचे जरांगे पाटील लोकशाही मार्गाने, कायदेशीर मार्गाने आंदोलनाला बसलेले आहेत. त्यांच्या मागण्यांचा विचार करावा व लवकरात लवकर आम्हाला जरांगे पाटलांच्या मागण्याप्रमाणे आरक्षण द्यावं, हीच आमची सकल मराठा समाजाची विनंती आहे तुम्हाला.
जर का तुम्हाला सरकारने आरक्षण दिलं तर तुमच्या समाजाला किती मोठा फायदा होऊ शकतो याबाबत?
हा, एवढा मोठा फायदा होऊ शकतो त्याचा तुम्ही आम्ही विचार सुद्धा करू शकत नाहीत. कारण की आमचे असे कितीतरी म्हणजे शेतकऱ्यांचे मुलं आहेत, त्यांनी जमिनी विकल्या पण त्यांचा मुलगा शिकला, पण कुठेतरी 1-2 मार्काने त्याची नोकरी गेली, त्याचा शिक्षणामध्ये फायदा झाला नाही. आज त्याला घरी शेतामध्ये काम करावं लागत आहे. हा, त्याच्यामुळे आम्हाला जर आरक्षण मिळालं तर आमचा खूप मोठा फायदा होणार आहे, त्याचा आपण विचार सुद्धा करू शकत नाहीत.
नक्कीच आपण पाहिले की आपण आणखी आंदोलक आहेत जे आता सध्या जेवण करत आहेत आपल्यासोबत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की नेमक्या काय त्यांच्या मागण्या आहेत. दादा, काय सांगाल, तुम्ही इथे आला आहात, मुंबईला जाऊन पुन्हा इथे आला आहात, उद्या पुन्हा तुम्हाला मुंबईला जायचं आहे.
आम्हाला उद्या मुंबईला जायचं आहे. आम्हाला OBCमधून आरक्षण आमच्या पाटलाचं स्पष्ट म्हणणं आहे असं. आणखीन सरकार
उद्याची एक दिवसाची आणखीन एक दिवसाची मुदत वाढवून भेटलेली आहे तुम्हाला,
हो बरोबर आहे, पण आणखीन आमच्या पाटलाचा जोपर्यंत आदेश येत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. आम्ही स्वस्त खर्चानं स्वतःच्या आम्ही इथं जेवण बनवलेलं आहे आणि आता आम्ही इथं संध्याकाळी थांबणार आहे. सकाळी पुन्हा आमच्या आझाद मैदानावर जाऊन थांबणार आहे तिथं.
म्हणजे आरक्षण घेतल्याशिवाय तुम्ही इथून निघणार नाही.
नाही, आणखीन 15 दिवस लागले तरी आम्ही जाणार नाही इथून, कारण आमचा भविष्यातला येणाऱ्या लेकरा बाळाचा पूर्ण प्रश्न आहे. आम्ही टोटल आता चटणी भाकर खाऊन इथं आणखीन 15 दिवस नाही, एक महिना बी राहू शकतो.
आणखीन 15 दिवस ते एक महिना सुद्धा आम्ही इथे राहू शकतो असं आंदोलकांचं म्हणणं आहे. आणखी आंदोलक आहेत आपल्यासोबत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात. आता काय सांगाल, आंदोलनासाठी तुम्हाला पुन्हा यावं लागलंय,
सर, आम्ही आमच्या आहे ना उत्सव सोडून आलो. गणेश गौरी उत्सव अक्षरशः घरी उत्सव आहेत, पण आम्ही आमच्या लेकराबाळाच्या भवितव्यासाठी हे सर्व काही सोडून इथं आलेलो आहे. आणि आम्ही आहे ना 1 ते 2 महिन्याचं नियोजन होईल एवढं राशन सोबत आणलेलं आहे. जोपर्यंत शासनाचा निर्णय काही असो, पण जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही असा आम्ही निर्धार केलेला आहे.
आणखीन किती दिवस तुम्ही इथे थांबणार आहात असं काही हे आहे का?
टार्गेट तर 2 महिन्याचं आहे, कंप्लीट 2 महिन्याचं टार्गेट आहे आमचं. आमचं साहित्य पूर्ण आम्ही आमच्या लेवलला आणलेलं आहे. आम्ही स्वतः आमचं बनवून खात आहे. जिथं जागा भेटेल तिथं राहणार.
आणखीन आंदोलक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. दादा, काय सांगाल की नेमक्या तुमच्या व्यथा आता काय आहेत?
व्यथा म्हणजे असा आहे की आता तुम्हाला माहीत आहे राज्यामध्ये एवढी पूर परिस्थिती आहे. आता आम्हाला 2 एकर शेती आहे. 2 एकर शेतीमध्ये आम्ही खायचं काय आणि करायचं काय त्याच्यामध्ये, आणि त्याच्यावर कर्ज. आणि शेतकरी असा हा एक प्राणी आहे की त्याला कोणत्याच एक तर मरण नाही, एक तर जीवन नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आरक्षण. त्या आरक्षणामुळं एवढा नुकसान आमचं झालं. आता मी सुशिक्षित बेरोजगार आहो, मला काहीच नाही. आरक्षण जर असतं तर आज कुठल्या ना कुठल्या नोकरीला मी असतो, पण या आरक्षणामुळं सगळे आमच्या जीवनाचं वाटोळं झालं. हे या अनुषंगाने मी तुम्हाला सांगतो.
पण सरकारने तर कर्जमाफी केलेली आहे.
कर्जमाफी कुठं केली, कधी केली, कोणापर्यंत पोहोचली, आम्हाला याच्याबद्दल काही फायदा झालेला नाही.
वास्तविक झालीच नाही.
हे लक्षात तुम्ही द्या. आणि तुमच्या माध्यमातून सरकारला विनंती करतो, आमची कर्जमाफी झाली पाहिजे. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे आम्हाला हे आरक्षण हे आम्हाला मिळालंच पाहिजे.
आम्हाला आरक्षण हे भेटलंच पाहिजे अशी ही या आंदोलकांची मागणी आहे. आणि आपण पाहत असाल की इथे स्वतःच्या मोबाईलमधले टॉर्च लावून जेवण करत आहेत. इथे सिडको एक्झिबिशनमध्ये त्यांची व्यवस्था जेवण केली आहे राहण्यापुरती, मात्र इथं लाईटीची व्यवस्था केली नाहीये. त्यामुळे कुठेतरी सिडको प्रशासन या ठिकाणी आंदोलकांच्या सेवेसाठी उदासीन असल्याचं दिसून येत आहे. अनिश बाबर, लोकमत, नवी मुंबई.